पप्पा ऐका ना, मला यावर्षी ॲडमिशन घेऊ द्या ना, हे एक वाक्य अन घरात आक्रोश पसरला. शेजारी धावून आले अन पुढील दृश्य पाहून सगळेच हादरले. हे घडलं असं की सोनिया वयवर्ष सतरा असं या मृत विद्यार्थिनीचं नाव असून वर्धा तालुक्यातील लोणसावळी इथं वासुदेव उईके हे आपल्या पत्नी, मुलगा आणि मुलगीसोबत राहतात. वासुदेव हे शेतमजुरीचं काम करून आपली उपजीविका चालवतात, तर त्यांचा मुलगा सुद्धा बाहेर कामावर जातो. वासुदेव यांची सतरा वर्षीय मुलगी सोनिया ही वर्धेच्या न्यू इंग्लिश या महाविद्यालयात कॉमर्स विभागात शिकत होती. ती वर्धेतील आदिवासी शासकीय वसतिगृहात राहत होती. सोनियाचा अकरावीचा अभ्यासक्रम एप्रिल महिन्यात पूर्ण झाल्यानं ती घरी आली होती. सोबतच सणवारला सुद्धा ती घरी यायची. एप्रिल महिन्यापासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू न झाल्यानं ती घरीच होती. यावर्षी ती बारावीत गेल्यानं आणि शाळा सुरू झाल्यानं वडिलांना वारंवार शाळेत प्रवेश प्रक्रिया करण्याचा आग्रह करत होती. वडील आर्थिक अडचणीत असल्यानं तू काही दिवस हॉस्टेलमध्ये राहा, पैशाची व्यवस्था करून प्रवेश घेऊन देतो असं सांगत होते. मात्र अशातच आई, वडील आणि भाऊ कामावर गेल्यानं घरी कुणीच नसल्यानं तिनं पैसे अभावी व बारावीला प्रवेश न झाल्यानं हताश होऊन घरातील बाथरूमच्या अँगलला दोरीनं गळफास लावून आत्महत्या केली. वडील कामावरून परतल्यावर घरातील समोरचं दार त्यांना उघडं दिसलं. वडिलांनी पाहणी केली असता घरात कुणी दिसलं नाही. तेवढ्यात मुलगा सुद्धा कामावरून आला आणि घरातलं मधलं दार लावलं असल्याचं पाहिलं. मुलानं घराच्या मागील बाजूस जाऊन पाहिलं असता बाथरूममध्ये त्याची बहीण गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुलगाव पोलीस तपास करत आहेत.